महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांच्यासाठी महत्त्वाची महत्त्वपूर्ण शासन निर्णय. सेविका दहावी पास तर मिनी अंगणवाडी सेविका होणार थेट नियुक्ती. काय आहे शासन निर्णय पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. शासन निर्णय दिनांक दोन दोन हजार तेवीसमधील तरतूद. मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस जर ती किमान बारावी पास असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी. तर सुधारित तरतूद, मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस जर ती किमान दहावी उत्तीर्ण असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी. तथापि नवीन मिनी अंगणवाडी केंद्र सुरू करावयाचे असल्यास एखाद्या मिनी अंगणवाडी केंद्रातील मिनी अंगणवाडी सेविकेचे पद सेवानिवृत्तीमुळे, राजीनाम्यामुळे अथवा काही कारणामुळे रिक्त झाल्यास त्या ठिकाणी नवनियुक्त मिनी अंगणवाडी सेविकाकरिता किमान शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.